हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच सातव्या महिन्याची सुरुवात झाली आहे. मी घड्याळात 10:30 वाजले. 10:30पर्यंत फक्त आणि फक्त स्वयंपाक, झाडझूड आणि चहा एवढेच कामं आत्ताच्या या घडीला माझ्याकडून शक्य आहेत. तर किचन कसं अस्तव्यस्त पडलेलं आहे. आईंचं जेवण चालू आहे. घरातलं तर आवरता येतं, पण पहिलं म्हणलं खूप ऊन आहे, त्याच्यामुळे गायांना पाणी दाखवलं, त्यांना सोडलं आणि गोठा आवरून घ्यावं म्हणलं. गोठ्यामध्ये झाडझूड केली का मग 4 वाजता जास्त काम पडत नाही, त्याच्यामुळे मग छान असा गोठा मी स्वच्छ केला. सगळं झाडझूड झाल्यावर एक क्लिप काढावी म्हणलं छोटीशी, तर पंढरी लगेच माझ्या शेजारी येऊन थांबली आणि ती मला म्हणते, तुम्हा दोघांसोबत मलाही घे. त्याच्यामुळे तिच्यासोबतही एक व्हिडिओ आला. घरात आले, म्हणलं भांडे घासून घ्यावे, पण इतकं गरम झालं तर सुरुवातीला <laughs> सगळ्यात पहिला केस वर घेतले आणि सगळं काम आवरलं. किचन आवरलं, भांडे आवरले. मग त्याच्यानंतर फक्त पोछा मारायचं काम राहिलं, तर तेही आवरून झाल्यावर किचन कसं चकचकीत वाटतं, त्याच्यामुळे पटकन अशी फरशी पुसून घेतली. आणि असं किचन बघायला किती समाधान वाटतं ना. तर खूप भूक लागली आता, त्याच्यामुळे जेवण करावं म्हणलं. 12:30 वाजले, तर बटाट्याची भाजी, दही आणि चपाती खाऊन दुपारची गोळी घेतली आणि थोडासा आराम करावा म्हणलं. परंतु हे आले आणि कांद्याची लागवडीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे वावरात चल, सामान न्यायला मला मदत कर असे बोलले. त्याच्यामुळे काय सई आणि मी निघालो त्यांच्यासोबत. तर ते पुढे येऊन वावर बांधायला सुद्धा सुरुवात केली. तर इथे आता ड्रीप वगैरे पसरवून कांद्याची लागवड आहे उद्या, त्याच्यामुळे यांची आज खूप धावपळ आहे. तर बघा इथं आपल्याला कांदे लावायचे आहेत, एवढं वावर आता हे बांधतायत. तोपर्यंत सैनींनी घासामधले पाईप इकडे नेऊन टाकले. इतकं ऊन होतं, ऊन नव्हतं, आभाळ आलं होतं, पण इतकं उष्ण लागत होतं, माझा तर जीवच राहीना तिथे. मग पाईप वगैरे टाकून झाल्यानंतर सई आणि मी लगेच घराचा रस्ता पकडला आणि घरी निघालो. वाटेत येताना वांग्याचीच खूप छान झाडं होते. छान झाड वाटेत म्हणजे आमच्याच घासाच्या बांधाला आहे, जे आम्हीच लावलेलं आहे. तर छान वांगे लागले होते, म्हणलं तुम्हाला सुद्धा दाखवावे छान असे वांगे. तर सईचे काही प्रश्न आणि हे छान असा रस्ता. तर चला याच्या सकटच जाऊया घरी आणि आता खऱ्या अर्थाने थोडासा आराम करूया, कारण की परत 4 वाजल्यानंतर संध्याकाळची कामांची सुरुवात होते. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.